करवलं अजून काय करताव?
सांगते काय ना तर बाता मारायला पुढे पुढे असतात.
काय चुकलं असेल ते माफ कर आणि माझे नातवाच्या सोल्याला ये.
हे राग आला, राग आला.
कारण का आमच्या समाजामध्ये तीच आमची एक हे आहे की मान दिलास तर मान मिळणार. कोळीम पोला बोलतो तो देवांसाठी असतो. कारण का मी खूप बघितलेला इंस्टावरती कमेंट्स करतात कोळी लोकांच्या याच्यावरती, आगरी लोकांच्या याच्यावरती, तर प्लीज तसा करू नका.
बरोबर आहे.
प्रत्येकाच्या समाजाच्या रीतिरिवाज वेगवेगळे आहेत.
आणि बघा किती ताकद लावायला लागते इकडं. अनुभवी हातानेच पहिले आपण घारी बनवताना दाखवू तुम्हाला. हाय, नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप घरत आणि हा दुर्वा कोहली तुमचा स्वागत करतो आपल्या Raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. आजपासून वेदांचा सर्व देवांना भेटायचं कार्य वगैरे आता सर्व सुरूच आहे. घरात गडबड सगळी सुरूच आहे आणि मी पण इकडेच असणार आहे. आज आपण जाणार आहोत पिरवाडला, मांगिनी देवीची इथं देव भेटवायला, म्हणजे भेटायला जात असतात लग्नाच्या आधी किंवा हल्दीच्या दिवशी. कोळी लोकांच्या मोस्टली ते दिवशी जातात ना, पण मांगिनी देवी थोड्या लांब पडते, म्हणजे पिरवाड साईडला आहे. सो आम्ही आजच जाणार आहोत. तर तेच सर्व तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी. आणि मला एक सूरज राणे दादांनी कमेंट केली होती काय घाऱ्या बनवतात ती रेसिपी दाखव, तर ती दाखवण्याचा प्रयत्न मी या व्लॉगमध्ये करणार आहे. जर हाच व्लॉग जर मोठा होत असेल घरातल्या पूर्वतयारीचा तर मी पुढच्या व्लॉगमध्ये टाकीन, काही टेन्शन नाही. नाहीतर मग या व्लॉगमध्ये तुम्हाला ते भेटून जाईल. ठीक आहे, चला रेसिपी पण दाखवीन मी तुम्हाला. त्याला टाइमपास न करता हा व्लॉग सुरू करूया. हाय.
आणि देवीशी जायचं आहे.
कुठं?
देवीशी आमचे.
हो, मांगिनी देवीशी जायचं आहे ना, तिथं देवाचं मानपान होईल ना आपला.
मानपान देवाचा.
ओके, ठीक आहे. हाय हाय, नाव काय?
आद्विका.
आद्विका. दोन मुली आहेत त्यांना. हाय, आणि क्यूट आहेत त्या दोघी पण.
Thank you.
हळद आपली उद्या आहे, पण आजच वेदांची हळद लावताना बघताय तुम्ही. तर आता समोर आपले ताई आहे आणि वेदांची आत्या आहे.
आत्या.
तर काय सांगाल, आपण आजच हळद लावले का लावले आपण हळद?
ते देवीचा मानपान करायला चाललेत ना मांगन देवीशी, म्हणून ते आज घरातनं निघताना 5 जणी अशा हळद लावतात आणि मग त्या देवीशी मानपान करायला जातात.
असं आहे, म्हणजे घरातनं बाहेर निघतोय म्हणून आपण हळद लावतो जराशी, आणि ती उद्या प्रॉपर हळद आपण लावणारच आहोत.
बाहेर हळद लावतो. हा, उद्या प्रॉपर लागेल. हा,
ठीक आहे, धन्यवाद.
thank you.
आणि आता बघा सर्व उद्या मांडव आहे, तर सर्व कार्य पूर्ण करण्यासाठी सर्व महिला येत असतात घरी. भाजी वगैरे सर्व तयार आहे. नवरा निघण्यासाठी किंवा वरमाई निघण्यासाठी छत्री बित्री सगळा इथं सर्व आता तुम्हाला गडबडत दिसेल घरात सगळे. बघा सर्व गडबडीतच दिसतील तुम्हाला.
करवला अजून काय करताव?
सांगते काय ना, तर बाता मारायला पुढे पुढे असतात.
आयलो टायमावर आलोय एकदम प्रॉपर प्रॉपर टायमावर आलाय तू.
त्या दिवस काय टायमावर आलास, काय टायमावर आलास तू? काय ना पावर टायमावर.
गप्पूच रे पाटला रू
गपरे गपरा हार.
मग 6 वाजता झोपून 10ला उठलोय.
अरे सगळी बोलताना, सगळी बोलताना, सगळी बोलताना ना.
कोणी येल?
<laughs> चलो <laughs> ना तू बोललास नको आणू. चला गणपती बाप्पा, द्रोणागिरी माते की. पोहोचलो आपण श्री आई मांगिनी देवीच्या देवस्थानाजवळ दर्शनासाठी. सगळे आहेत, नवरदेव पण आपल्यासोबत, त्याच्या बहिणी वगैरे सर्व. दर्शन घेऊया आतमध्ये जाऊन. आईला सेंदूर लावण्याचं कार्य पूर्ण झालेलं आहे. आणि इकडं मानपानासाठी आणलेली साडी वगैरे बघताय तुम्ही, सर्व फुलं वगैरे. आणि इकडं नैवेद्याची तयारी चालू आहे आणि सर्व आहेत आपले प्रसाद. वट्टी भरण्याचं कार्य चालू आहे आणि पत्रिक, हार, वेणी, फूल सर्व.
दर्शनाला जास्ती गर्दी नको, एक एक करून लाईनीने सगळी. ए आयबो बाहेर बाहेर सगळ्यांना दर्शन मिळणार आहे.
ए दुर्वा, माझ छोटासा मांडव झाला पाहिजे का नको?
काय
एका हालत तर अर्धी लागलेली आहे. छोटासा मांडव आज रात्री हाय.
झाली आता मग 100%.
वातसरी देई आमची वारावराची हास, काय चुकलं असेल ते माफ कर आणि माझे नातवाचे सोल्याला ये आणि आनंदान सोला कर.
तारीला नको लावू.
आशीर्वाद माझा आहे.
ओके.
म्हणजे दारीवर काय झालं त्याला थोडंसंच लावतं.
हे बा पोरं पळालं. हा, लावा. ए, हल्दीचा कार्यक्रम झालेला आहे, रात्री मांडव पाहिजे आम्हाला.
वेदांच्या हल्दीला या.
तोंडावर लावा. हे कधी गोरा शर्ट काय गोरा होत आहे.
ए, राग आला, राग आला, राग आला, राग आला, राग आला.
नशीब बाबा कंचा तरी वेगळाच घालून आलो आणि तो घाली नाही.
सफेद असता तरी निपवला असता.
त्यासाठी सफेद घालून नाही आलोय.
खाया पियाची फुल सोय आहे बघा. मगाशी तुम्ही समोसा खाल्ला आणि आता कलिंगड खायला.
या कलिंगड खायला.
हल्दीची तयारी बघा कसली चालली आहे. कोली हलद बोलल्यावर वेदांतच्या हल्दीला आणि मोठा खेकडा आहे बघा. आता आपल्यासमोर नवऱ्याचे काकी आहे. नमस्कार काकी. काकी, नाव सांगा आपला.
मी कविता सचिन नाकवा.
तर घाऱ्या बनवायची आपली कोली पद्धत म्हणजे चून दलण्यापासून धुण्यापासूनची सर्व मला पद्धत सांगा तुम्ही.
ॲक्च्युली चून धवणे म्हणजे कसं आहे, जे भाकऱ्या करतो किंवा जे आमच्यामध्ये घारी, जे तुम्ही वडे बोलता दुसऱ्या समाजामध्ये, तर आमच्यामध्ये घाऱ्या करतात आणि पोळे करतात. ते स्पेशली पहिला त्याचा मान जातो देवांना.
हो.
तर ते देवांना देवासाठी आहे म्हणून ते प्रत्येक रिच्युअल्स म्हणजे एक एक पद्धती आमच्या आहेत. तर आधी तांदूळ घ्यायचे आणि ते विहिरीवर न्यायचे. आधी विहिरीला मान द्यायचा. का तर विहीर बोलली तर आमच्या कोळी समाजामध्ये ती पाणी भरलेलं असते. पाणी का तर ते लक्ष्मीचं प्रतीक आहे.
बरोबर.
तिथं विहिरीवर जायचं, आधी विहिरीला मान द्यायचा, तिला हळद कुंकू व्हायचा, तिची पूजा करायची, आरती दाखवायची तिला आणि नंतर मग तिला आवाहन करायचं का आता हे आम्ही लग्नाच्या कार्यासाठी आलो इथं चून धवायला, तर ह्याचे भरभराट दे. म्हणजे वर्षभर आम्ही परत पीठ दळत नाही भाकरीसाठी, ते तेवढा तो पुरवठा ती करणार. त्यासाठी मग तिला मान देऊन झाल्यानंतर तांदूळ धुवायचे साफ आणि मग ते घरी येऊन साफ सुकवायचे तांदूळ. आणि मग तांदूळ 3-4 दिवसात सुकून झाले का मग सगळ्या बायकांना, सगळ्या घरच्यांना बोलवान करायचं, आमंत्रण द्यायचं की आता आपल्याला हे पीठ दळायचं आहे, तर सगळ्यांनी घरी या. सगळ्या लेडीज घरी येतात आणि मग प्रत्येक छोट्या छोट्या टोपामध्ये पीठ, तांदूळ प्लस गहू असतात, त्याच्यामध्ये डाळ असते, थोडी मेथीदाणे असतात, पौष्टिकच आहे ते पण, आणि गूळ असतो, तो नंतर घेतो आम्ही गूळ उकड घेता वेळे. पण ते मग पीठ असे सगळे टोपांमध्ये भरतो, तांदूळ, गहू, आणि त्याच्यामध्ये एक एक आंब्याचं पान टाकायचं.
आंब्याचं पान का, तर ते सुद्धा समृद्धीचं प्रतीक आहे, म्हणून त्या आंब्याचं पान घ्यायचं आणि मग गिरणीत जायचं. गिरणीत गेल्यानंतर पण पहिले गिरणवाल्याला आणि गिरणीला मान द्यायचा, हळद कुंकू लावायचं, त्यांची आरती करायची, तिथं नारळ फोडायचा.
बरोबर बरोबर
म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही मान देणारच, मग भले ते देव असो किंवा छोटी मोठी माणसं असो, थोरा मोठ्यांना मान दिल्याशिवाय पुढं जायचं नाही.
बरोबर आहे.
कारण का आमच्या समाजामध्ये तीच आमची एक हे आहे की मान दिलास तर मान मिळणार.
बरोबर.
तिथं दळण दळून झाल्यानंतर मग ते घरी आणायचं. आधी 5 बायका सगळ्या दळण घेऊन येतात, तिना हळद कुंकू करायचा आणि मग ते दळण केल्यानंतर मग हळदीच्या दिवशी म्हणजे मांडवाच्या दिवशी सकाळी गुळाचं पाणी आणि ते उकळत ठेवून त्याच्यामध्ये ते पीठ टाकायचं घारीचं आणि ते मळून घ्यायचं आणि मग त्याच्या घाऱ्या करायच्या. जसे वडे करतात तसे आमच्यात घाऱ्या असतात. आणि मग त्या घाऱ्या तळून झाल्या काय मग त्या देवांसमोर आधी द्यायच्या, देवांना आधी त्याचा मान द्यायचा, कुलदेवांना.
हम्म.
आणि मग जे पीठ आहे तांदळाचं त्याचे पोळे करायचे आणि ते पोळे पण देवांना मान ठेवायचा. आमच्या याच्यामध्ये कोलीम सुका जवळा कोळीम पोला बोलतो, तो देवांसाठी असतो. असा नाही का देव आहेत तर ते भाजीच खातील, नाही, ते आमच्या कोळी लोकांचे देव आहेत ना तर ते मच्छी बी खातील. तसं आमच्या कोळी लोकांना पण लागते. कारण का मी खूप बघितलेलं आहे इंस्टावरती कमेंट्स करतात कोळी लोकांच्या याच्यावरती, आगरी लोकांच्या याच्यावरती, तर प्लीज तसा करू नका.
बरोबर आहे,
प्रत्येकाच्या समाजाच्या रीतिरिवाज वेगवेगळे आहेत. भले तुमच्यात नंतर गोड जेवण असेल, आमच्यात आधी असतं, त्याच्यावरतीच जगतो आम्ही.
कारण का आपण त्याच्यावरच जगतोय. कोली समाज त्याच्यावरच
कोळी समाजाचं कसं आहे की आम्ही जे खातोय तेच आम्ही देवाला वाढणार आणि देव ते आमचं मान्य बी करतोय.
बरोबर आहे. बरोबर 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 बरोबर. म्हणून तर अशी भरभराट आहे आपली ना.
ऑब्विसली भरभराट आहे, म्हणजे आम्ही मनापासून जगतो.
<laughs> बरोबर आहे. ठीक आहे, धन्यवाद. चांगली माहिती दिली, चांगली माहिती दिली. तयारी चालू आहे बघा. तुलसी मस्त पेंट केलेलं आहे. मित्रा नाव काय तुझा?
नऊश.
नऊश. पप्पा गडबडीत, मामा गडबडीत. आणि इकडं या साईडला बघा देवारा फुलांनी सजवण्याचं कार्य चालू आहे या बाजूला. इथं परीची व्हिडिओ चालू आहे वाटतं. आणि इकडं मेहंदी चालू आहे मम्मीच्या. हाय, दाखव मेहंदी, दाखव तुझी, दाखव शॉर्टकट उतकी. आणि असे बोटांवर काय लिहिलं आहे? ओके. हाय, तिची मेहंदी. मामाची करवली. मस्त. 7 वाजलेत आणि बघा सर्व कार्य सुरू झालेलं आहे 6:30 वाजल्यापासूनच. इथं कोलिम बघताय, तिथं ताई मावरा कट करते, कुप्पा आहे आणि काका अजून कुप्प्याचा पीस काढते आतून. ते सर्व त्या सकला वगैरे संध्याकाळची सोय पण ह्याच्यातच केले. हो, सर्व तयारी चालू आहे इकडं.
मला वाटते 6:30 6 वाजल्या. किती वाजल्यापासून चालू आहे सर्व कार्यक्रम? 5 वाजल्यापासून तुम्ही आहे. बघा एवढा मोठा टब होता, तो भरला होता पिठाने. त्याला आता
जवळा.
जवल्याची इकडे तयारी चालू आहे. आणि आपलं आकर्षण आहे तो या व्हिडिओचा, तो आहे हा घारीचा कार्य इकडे चालू आहे. घाऱ्यांच्या पिठाला बघा उकलवणी देत आहे. कसल्या पाण्यामध्ये? आपल्या गुलाच्या पाण्यामध्ये ना?
गुलाच्या. गुलाच्या.
गुलाच्या पाण्यामध्ये. तिकडं पिठाची उकलवणी झाली का इकडं मलण्याचं काम चालू आहे. हे बघा मस्त गरम घ्या उकलवणी झालेला पीठ गरम गरम आहे बघा. घाऱ्यांच्या पिठाला असं मारून वगैरे ठेवायला लागत नाही ना?
नाही.
डायरेक्ट वड्याना मारून ठेवायला लागते ना?
आपल्या वाड्यांच्या सारखा नाही, वाड्यांचा वारून तो आंबवायला लागतो.
हा, आंबवायला लागतं. यो डायरेक्ट हानाचा उकलवणी करायची.
तो डायरेक्ट आता लगेच अर्धा तास झाला का वरती येईल.
हा डायरेक्ट अर्धा तास असतं ना?
11 वाजला का लगेच वरती येईल ते.
हो ना.
हो, मांडव.
पीठ मळल्यावर असं ठेवतात आणि नंतर बायका आल्यावर डायरेक्ट इथूनच एक एक करून घेतील डायरेक्ट.
घेतील आणि मग घेतील मला.
ओके,
नाही घेत करतील.
डायरेक्ट आकार देण्याचं काम करतील ना? उकलवणीचा कार्य सुरूच आहे. आणि बघा किती ताकद लावायला लागते इकडं. नाव काय काकी तुमचं?
वैशाली.
वैशाली काकी आपल्या समोर. आणि मी काय म्हणतोय, घाऱ्यांचा पीठ करण्यासाठी काय काय लागते?
गुल.
पीठ करण्यासाठी म्हणजे तांदूळ वगैरे ते सर्व?
तांदूळ, गहू.
हां.
आणि चण्याची डाळ.
चण्याची डाळ. हे सर्व दलून दलाचा मिक्स करून.
मिक्स. हां.
आणि प्रमाण असं काय अंदाज तुम्ही सांगू शकता?
आम्ही आमच्या अंदाजान करतो.
असं आहे काय?
हम्म.
तर अंदाज आहे कसा म्हणजे तांदूळ घेत?
25 किलो आणि 1 किलो तांदूळ, 1 किलो डाळ.
हा, 25 किलो मध्ये 1 किलो तांदूळ
एक एक किलो, हा तेवढाच.
आणि बाकी गहू,
गहू.
म्हणजे बाकीचा 23 किलो, 23 किलो गहू, बरोबर बोललो ना?
बाकीचे गहू. हा हा, हो हो हो.
23 किलो गहू, 1 किलो तांदूळ आणि 1 किलो डाल, बरोबर?
डाळ. हा.
आणि डाल कसली?
चण्याची.
चण्याची डाल. ओके. आता हे जेव्हा झालेलं आहे इकडं, झालेलं आहे ना?
हे झाला. हम्म.
घाऱ्या करायची तयारी सुरू झाली आणि तव्याची आणि गॅस चे आपण मानपान करत आहोत.
तापली नाही का अशीच होते तुला ती.
वेदूची मामी आहे. आता तवा झालेला आहे, मानपान सुद्धा झालेला आहे बघू शकता. आणि आता तेल टाकायचं तव्यामध्ये. दोन करायचं आहेत ना तवा?
हा, दोन.
दोन करू ना? ठीक आहे.
आता एक मांडू, एक नंतर मांडू.
हो. आणि आपण आज किती किलो पीठ घेतलं म्हणजे घाऱ्यांसाठी?
हे 25 किलो तांदूळ गहू घेतलेला आणि 1 किलो तांदूळ, 1 किलो डाळ टाकलेला आहे त्याच्यात.
किती किलो?
25 किलो तांदूळ, हा हा, 35 किलो टोटल झाला.
25 किलो तांदूळ. टोटल किती किलो झाला आपला? 35 किलो कसा झाला मला सांगा.
25 किलो तांदूळ टाकलं, डाळ टाकली त्याच्यात, चण्याची डाळ टाकली, तांदूळ टाकले.
हा, किती किती किलो?
2-2 किलो टाकला म्हणजे हा.
2-2 किलो टाकलं तर तो 35 किलो पीठ निघला.
जी हा.
एवढा निघते असा निघते पीठ.
हो. मग जी हा, जिरा त्याच्यात जिरा टाकायचा, वेलची पावडर हा.
ओके, 35 किलो आज पीठ आहे आपला. जिरा वेलची पावडर टाकलेला आहे म्हणजे आपण
आणि आता टाकायचा उकळवणी घेताना पीठ पाण्यात टाकायचा, मग त्या पीठ टाकायचा उकळवणी गुळ टाकायचा.
असं आहे काय? ओके. म्हणजे उकलवणी करताना काय काय टाकतो आपण?
गुळ टाकताव, मीठ टाकताव, तेल टाकताव, त्याचा जिरा टाकताव, वेलची पावडर टाकताव त्याच्यात.
हा हा हा, ओके.
असा हा.
चौका ठीक आहे. टोटल 35 किलो आहे आपला.
तेल पण टाकताव, तेल पण टाकताव त्याच्यात.
35 किलो तिल पण टाकतो आपण. ओके, उकलवणीच्या वेळी.
हा, उकळवण्याच्या वेळी.
ओके, आता तवा गरम होतील आपल्या. आहे आपल्या समोर. आणि आहे नाव काय आपला?
रेऊ बाबा.
रेवू आहे आपल्या. रेवू आहे आपल्या समोर. आणि आपल्याला एक अशी मस्त अनुभवी घारी बनवताना दिसते. अनुभवी हातानेच पहिले आपण घारी बनवताना दाखवू तुम्हाला. बघा कसा आकार देतात.
आठवण करा भीमाबाई. झालीवाला लागत होत. वंड
आहे बघा.
नाही, तो एकूच सांगतोय.
ओके, झालेली आहे बघा घारी आपली. तवा तापलाय का चेक करतायत मामीस आहेत आपल्या समोर.
तेव्हा तापला पापरीवरती आईली.
आले पापडीवर. आपण पापड्या घाऱ्या म्हणजे लवकर बनवायची घेत असतो, कारण का जसे ग्रामस्थ येतील, गावांचे लोक येतील तेव्हा लगेच त्यांना द्यायसाठी जवला पोला पापडी अजून घाऱ्या म्हणून लवकर सुरू सकाळच सुरू केलेला आहे सर्व ना.
दे दे.
हे टाक्या
नवरदेव आलेला आहे आपला घाऱ्या टाकण्यासाठी.
हे बघ दाखवते तुला.
चलो
एक टोकून दाखवू दे.
आस्तीच टाक. हा आस्तीच टाक. हा
आणि
नाही नाही तू टाक, बिंदास टाक. हा हा, 5 टाक, 5. चेहरा बघा कसा फुललाय.
मग लगीन आहे, मग चेहरा नाही फुलत.
<laughs> तर अजून हालत नाही लागले. काल थोडी लावली आपण.
तो बी जायला त्याला.
चला, माझ गावात मांडव किती आहे तुमची? धावपळ असेल ना सगळी, पण आज तुम्ही इथंच फिक्स आहात ना?
मग आज इथंच की.
आज इथंच फिक्स. पण गावात मांडव 4 का 5 मांडव आहेत आज गावात. आज सर्व महिलांची गडबडच असणार आहे. बरोबर आहे. एखादी घारी मम्मी बनवते, दाखवा घारी बनवून इकडे अशी. हा ओके, झालेली आहे. इकडे सुद्धा आहेत सर्वजणी. नमस्कार. <laughs> ओ काकी, लक्ष आहे ना?
हो हो, आमचा आहे.
ह्यो ठाट आहे का तुमचा? कोणचा कोणचा असा ठाट आहे हा?
जाऊचा आणि नंदन आणि जाऊ.
ओके, असा ठाट आहे.
हां,
ठीक आहे, मस्त दिसतंय तुम्ही.
thank you.
हे बघा सर्वजणी आहेत इकडं. काल आपल्याला घाऱ्यांची एकदम मस्त माहिती दिलीत आणि आज तुम्ही घाऱ्या खायला आलात.
Hi Rajdeep. Thank ॲक्च्युली मी तुला thank you बोलायला पाहिजे का तर तू आमच्या संस्कृतीचा प्रसार करतोय, जे ज्यांना माहिती नाही त्यांना तू माहिती करून देतोय, त्यामुळे तुझे thank you.
असं थोडीच आहे. <laughs> आज मस्त सर्व कार्य चालू आहे आपला, हसत खेळत एकदम मजेशीर.
हो हो
आणि आज हळद वरमाई गाजवायची आपल्याला, फुल गाजवायचे.
हो, फुल गाजवायची आहे आणि तुला फुल व्हिडिओ काढायचा आहे आणि लोकांना पट पोचवायचं आहे.
चला <laughs> 100%. हो नक्कीच. हे बघा जवला पोला आपल्या समोर आहे. त्या थोड्याच वेळात आपण आस्वाद घेऊ. सर्व व्हिडिओ काढले मामी आपल्या समोर. <laughs> हाय, कसं झालंय सर्व?
हाय.
All good.
Gold.
तर चला, हा छोटासा व्लॉग एंड करायची वेळ आलेली आहे. आणि या व्लॉगमध्ये तुम्हाला मी घारे म्हणजे कोली हळदीमध्ये घाऱ्या बनवतात ती सर्व पद्धत, प्रोसेस आणि सर्व दाखवलेलं आहे तुम्हाला. म्हणजे जी पद्धत आपली परंपरा पहिलेपासून चालत आलेली ती. आणि काल वेदांच्या काकींनी सर्व आपल्याला माहिती सांगितली होती. घाऱ्या बनवायला जवळपास 7-8 दिवसापासून प्रोसेस चालू होते. म्हणजे त्यामध्ये चून दलणं आलं, धुणं आलं, तेव्हापासून सर्व ही प्रोसेस सुरू होते. हा काकींनी तुम्हाला सांगितलेलंच आहे. आणि आजच्या दिवशी म्हणजे सर्व गावातल्या महिला येऊन हा कार्य पूर्ण करत असतात, घाऱ्या बनवण्याला कार्याला हातभार लावत असतात. तर तेच तुम्हाला सर्व दाखवण्याचा प्रयत्न होता. तो प्रयत्न कसा वाटला, का डाऊट्स असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, मी सांगेन. टोटल 35 किलो पीठ आहे आपला घारे बनवण्याचा आजचा. तर कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.